लीलाबाईने तिकडून पाटी आणली, इकडून काय गेलं? अरुण भाऊ लक्ष देतो, मंडळ जबाबदार राहणार नाही ऑब्जेक्शन आलं तर. तिकडून बॅट आले, इकडे बॉल सापडन का? बॉल सापडन का? जोपर्यंत तिकडली वस्तू येत नाही तोपर्यंत इकडे धावायचं नाही आहे. तिकडून काय आलं? दोन्ही स्पर्धकांना एकमेकांना आधी कॉल द्यायचा आहे की मी हे आणत आहे, तू तिकडून ते घेऊन ये. तिकडून वाटी आली, इकडे चम्मच सापडन का? साठ सेकंद आहेत फक्त दोन्ही स्पर्धकांसाठी. जास्तीत जास्त मिळत्या जुळत्या वस्तू त्या प्लेटमध्ये टाकायच्या आहे. तिकडून काय आणलं? इकडून अदरक आलं, इकडून काय लसण आहे का? जास्ती तिकडून काय आले? बॉटल आली. तिकडून काय आलं?
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार,
हा, टिफिन बॉक्स आला. अरुण भाऊ लक्ष दे. तिकडून काय आलं? तिकडे बॅट आली, इकडे बॉल गेला. पुन्हा तिकडे बेलन आलं, तिकडे कोरपट आलं. दोन वस्तू आतापर्यंत मिळत्या जुळत्या गेल्या आहेत. टिफिन बॉक्स आहे, तिकडे बॉटल गेली आहे. जास्तीत जास्त मिळत्या जुळत्या वस्तू यांना टाकायच्या आहे. आपण खेळत आहोत जोडी जबरदस्त राऊंड. प्रत्येक मिळत्या जुळत्या वस्तूंसाठी दहा मार्क्स मिळणार आहे. वाटी आणि चम्मच गेला आहे. यानंतर नववा आणि दहावा नंबरच्या स्पर्धकांनी तयार राहायचं आहे. साखर गेली, चहापत्ती गेली. अरुण पाणी असेल तर इकडे चहा करून टाक. राऊंड दुसरा राऊंड सुरू आहे. लवकरच आपण तिसऱ्या राऊंडला सुरुवात करणार आहोत. तिकडे मोबाईल आला, चार्जर सापडाल का? मोबाईल आला, चार्जर तिकडे आहे का इकडे आहे? तिकडे गेला का चार्जर? फक्त काही सेकंद उरले आहे. तिकडे चहापत्ती आली आहे. हायेस्ट स्कोर आहे, त्या जुट्या गेल्या आहे. दोन तिसऱ्या वस्तूंसाठी तिकडे हायेस्ट स्कोर आहे. सात वस्तू आतापर्यंत हायेस्ट गेल्या आहे, सात वस्तू. तिकडे अरुण भाऊ लक्ष देतो, तिकडे बेलन आलं आणि इकडे वाटी आली आहे. हो अरुण भाऊ, हा मंडळ जबाबदार नाही राहणार. वस्तू बरोबर पहा अरुण भाऊ, आणि हिशोब हातात लाव.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
वेळ. पहिली वस्तू आतापर्यंत गेली आहे. एक वस्तू मिळती जुळती त्या प्लेटमध्ये गेली आहे. दुसरी वस्तू इकडे बेलन गेलं आणि तिकडे काय कोरपट गेलं. दोन वस्तू आतापर्यंत गेल्या आहे. बकेट, बॉल आणि बॅटही गेले. तीन वस्तू आतापर्यंत गेल्या आहेत. एकमेकांना आधी आवाज द्या, आवाज. इकडे पाटी आणते, तिकडून लसण आणते. अरुण भाऊ लक्ष देतो, मंडळ जबाबदार नाही राहणार. दुसरा राऊंड सुरू आहे. लवकरच आपण तिसऱ्या राऊंडला सुरुवात करणार आहोत. तिसऱ्या राऊंडला सुद्धा आपण सुरुवात करणार आहोत. साठ सेकंदामध्ये आपल्याला जास्तीत जास्त वस्तू, मिळत्या जुळत्या वस्तू ज्या आहेत त्या. इकडे बॅट गेले, तिकडून बॉल आला. तिसरा पाटी आले, तिकडून चॉक आला. तीन वस्तू आतापर्यंत आल्या आहे. अरुण भाऊ लक्ष देतो. बरं झालं वहिनी नाही खेळल्या, नाही तर तिकडून बेलनच घेऊन आला असता अरुण भाऊ जवळ. दोन वस्तू आतापर्यंत गेल्या. अरुण ते कुत्र पाय, अरुण भाऊ, अरुण भाऊ कुत्र पाय, कुत्र कुत्र जाऊन नाही राहिले ते. अरुण भाऊ पुढे ते कुत्र ते. तिकडे काय गेलं कोणालाच माहित नाही. तिकडे काय गेलं?